सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेत तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या काळात मनपात अर्थपूर्ण व्यवहार झाली आहेत मर्यादा सोडून आणि लक्ष्मण रेषा पार करून कारनामे केलेत त्यामुळे उपायुक्त वैभव साबळे यांच्याबरोबर तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे मागणी माजी खासदार संजय काका का पाटील यांनी केली आहे सांगलीमध्ये माजी खासदार संजय काका पाटील हे प्रसार माध्यमांशी बोलत होते सर्वसामान्य माणसांची आर्थिक पिळवणूक करून त्यांचं शोषण करणाऱ्या अशा वादग्रस्त अधिकाऱ्यांशी चौकशी करण्याबाबत मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना भेटून या अधिकाऱ्यांची चौकशी करावी याबाबत मागणी करणार असल्याचंही खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे हे अँटी करप्शनच्या जाळ्यात सापडल्यानंतर तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांच्याविषयी सुद्धा धक्कादायक माहिती समोर येते आहे कोणता अधिकारी आणायचा किंवा कोणत्या अधिकाऱ्यांच्या बदल्या करायच्या याबाबत सुद्धा फिक्सिंग सुरू असल्याचा आरोपही माजी खासदार संजय काका पाटील यांनी केलाय विषय की जे तीन चार दिवसापूर्वी चार पाच दिवसापूर्वी आपले उपायुक्त अँटी करप्शनच्या ट्रॅपमध्ये सापडले आणि आयुक्तांचे कारनामे या बाबतीमध्ये काही माहिती बाहेर यायला लागली तेव्हा त्या संदर्भामध्ये जाहीरपणानं शुभम गुप्ता या ठिकाणी त्यांनी आयुक्तपदाचा कारभार घेतल्यापासून त्यांच्या महापालिकेच्या त्या कारभाराची चौकशी व्हावी अतिशय अर्थपूर्ण व्यवहार झालेले आहेत अशा माहित्या समोर येत आहेत तेव्हा अँटी करप्शननं बाबतीमध्ये निश्चितपणानं मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना भेटून ही चौकशी करावी मागणी करतो आहे त्याच्यामध्ये मर्यादा सोडून लक्ष्मण रेषा पार करून ज्या काही बाबी कानावर यायला लागलेल्या आहेत ते अतिशय धक्कादायक माहिती आहेत काही पत्रकार मित्रांनी यामध्ये पुन्हा शंका व्यक्त केल्या की महापालिकेतले काही माणसं बदल्यापर्यंत कुणाला आणायचं कोण करायचं फिक्सिंग करायचं तेव्हा याही बाबतीमध्ये आपण थोडं लक्ष घाला अशी यामध्ये मागणी केली ती निश्चितपणानं माहिती घेतो हा जिल्हा तसा ऐतिहासिक जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये खूप मोठे मोठे नेते या जिल्ह्यानं दिलेले आहेत तेव्हा सामान्य माणसाला त्याचं कुठंतरी जीवन असह्य करणारं किंवा त्याच्या नरड्याला नट लावणं किंवा शोषण करणं समाजाचं असे प्रकार जर होत असतील तर निश्चितपणानं आम्ही ते खपवून घेणार नाही आणि म्हणून याविषयी त्यांच्या कारभाराची चौकशी करा ही मागणी केली